ऍक्च्युली इथे त्यांना झिरो एफ I R करायसाठी आपण घेऊन आलो.
हो, आम्ही करत नाही.
हो, मग झिरो एफ I R इथे होऊ द्या ना सर. त्यासाठी विक्रमगडला न्यायची काय गरज आहे? झिरो एफ I R इथे होऊ द्या ना सर.
करतोय आम्ही.
हा, मग इथे झिरो एफ I R घ्या. आपण झिरो एफ I R करा, विक्रमगडला नंतर जाऊया ना. समोरचा आरोपी विक्रमगडचा आहे आणि आरोपी क्रिमिनल असेल तर काय भरोसा त्याची सर? एफ I R इथे होत असेल. आता यांनी आम्हाला बोलवला की असा असा प्रकार तिथे घडलेला आहे. एक तर ती आदिवासी आहे, ट्रायबल ऍक्ट लागतो, तुम्हाला तर माहिती आहे, हा सेन्सिटिव्ह विषय आणि आपला जिल्हा जो आहे तो आदिवासी जिल्हा.
आदिवासी बहुल.
आणि आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये ती शिकलेली मुलगी आहे, तिच्याबरोबर असा प्रकार घडत असेल तर ते कुठेतरी लोकांच्या समोर आला पाहिजे. आम्ही कुठे तिचे आयडेंटिफाय वगैरे काय ओपन नाही करत, पण तिच्याबरोबर जो झालेला प्रकार आहे तो आम्हाला तिच्या तोंडून सर ऐकायचा. प्लीज आम्हाला आमचं काम करू द्या, तुम्हाला आम्ही रिक्वेस्ट करतो.
बोलत असेल तर ठीक आहे.
काय ती बोलायला तयार आहे ना, बोलायला तयार आहे ती. काल पण होती तयार, काल आम्हाला यायला नाही मिळाला, पण आज आम्ही आलो. बघा सगळे पत्रकार आहेत सर, प्लीज बोलणार ती. शेरूबाई, आम्हाला प्लीज आता तुम्हाला पण विनंती करतो की झालेला जो काही प्रकार आहे तो आम्हाला कळू द्या प्लीज. पोलीस स्टेशनला जाते, पोलीस स्टेशनला जाते ना, जर तुला काय तिकडे त्रास झाला तर आम्ही आहेत, ठीक आहे? काय काळजी करू नको, तुझ्याबरोबर जे काय घडलंय ते रीतसर सांग. हा चल ठीक आहे.
जबरदस्तीने बोईसर या ठिकाणी नेऊन तिच्यावर रात्रभर शरीर संबंध केले, तिच्यावर जबरदस्ती केली. दुसऱ्या दिवशी पुन्हा तिला तिच्या गावामध्ये नेऊन सोडण्यासाठी तिला सांगितलं, तिला नेऊन सोडतो, पण दुसऱ्या एका गाडीमध्ये तिला गुंगीचं औषध वगैरे देऊन आणि तिथून तिला अं, म्हणजे विकून टाकली वेश्या व्यवसाय करण्यासाठी. दोन महिने ती त्या वेश्या व्यवसायाच्या ठिकाणी होती. त्यानंतर तिला तिथून पुन्हा विक्री झाली तिची.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vikramgad या ठिकाणी एका तरुणीवरती बलात्कार झालेला आहे आणि ज्या वेळेला ती पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेली तेव्हा पोलिसांनी दिरंगाई केली. अखेरीस ती मुलगी लाल बावटा या संघटनेकडे आली. माझ्यासोबत यावेळेला शेरू वाघ आहेत. शेरूजी, आता ती मुलगी अ, आलेली आहे, पोलीस या प्रकरणाची दखल घेत आहेत. नेमकं सगळं काय प्रकरण आहे?
ती मुलगी आदिवासी समाजाची आहे, बारावी शिकलेली मुलगी आहे. तिचं स्वप्न होतं आणि तिच्या घरच्यांचं स्वप्न होतं की मला पोलिसात भरती व्हायचंय आणि त्याच्यासाठी तिला एका अ, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तिला आमिष दाखवलं का तुला मी पैसे देईन वगैरे, आणि तिला जबरदस्तीने बोईसर या ठिकाणी नेऊन तिच्यावर रात्रभर शरीर संबंध केले, तिच्यावर जबरदस्ती केली. दुसऱ्या दिवशी पुन्हा तिला तिच्या गावामध्ये नेऊन सोडण्यासाठी तिला सांगितलं तुला नेऊन सोडतो, पण दुसऱ्या एका गाडीमध्ये तिला गुंगीचं औषध वगैरे देऊन आणि तिथून तिला अं, म्हणजे विकून टाकली वेश्या व्यवसाय करण्यासाठी. आणि ती जेव्हा बेशुद्ध होती, पण तिला जेव्हा तिकडे नेलं म्हणजे वेश्या व्यवसायाच्या ठिकाणी, तेव्हा तिला ते सुद्धच नाही का मी कुठे आले आणि काय आहे. आणि दोन महिने ती त्या वेश्या व्यवसायाच्या ठिकाणी होती. त्यानंतर तिला तिथून पुन्हा विक्री झाली तिची आणि ती अकोले संगमनेर या भागामध्ये तिची एका माणसाने विकत घेतली तिला. सहा दिवसानंतर लग्न झाले. लग्न झाल्यानंतर चार महिने ती त्याच्या घरात राहिली.
तो माणूस बिगर आदिवासी आहे, विक्री करणारे माणसं बिगर आदिवासी आहे. दुर्दैव असं आहे की सहा महिन्या अगोदर त्या मुलीच्या आई वडिलांनी विक्रमगड पोलीस स्टेशनला मिसिंगची तक्रार दाखल केली होती
हे किती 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 दिवसापूर्वीची गोष्ट आहे?
सहा महिन्यापूर्वी.
सहा महिन्यापूर्वी.
आणि त्या लोकांची एवढी गरीब परिस्थिती आहे की बाप बोटीमध्ये जातो कामाला आणि असं असून सुद्धा तिला म्हणजे सहा महिन्यापासून ती काय सापडली नाही पोलिसांना वगैरे कुठेच. सहा महिन्यानंतर जेव्हा ती तिकडनं दोन तीन वेळा पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी ती अपयश ठरली आणि मग नंतर ती पळून घरी आली. आल्यानंतर गेल्या नऊ दिवसापासून ती लोक पोलीस स्टेशनला जात आहेत. तिथल्या पोलिसांनी सिनियर पी I पर्यंत हे प्रकरण पोहोचवलं नाही आणि ती लोक सुद्धा तिथे गेली नाहीत. आणि नंतर ती लोक आमच्याकडे आले, संघटनेकडे, लोकशाही महिला संघटना असेल लालबावट्याकडे आले. आम्ही लोकांनी पत्रकार परिषद घ्यायचं ठरवलं, मात्र पोलिसांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. अर्नाळा पोलीस स्टेशनचे पी I साहेब असतील, एपीआय असतील, या लोकांनी सुद्धा सांगितलं की वाटलं तर इथे तुम्ही झिरो एफ आय आर करा, परंतु आम्हाला कायद्यावर चांगल्या पद्धतीने विश्वास आहे. विक्रमगड पोलीस स्टेशनच्या पी आयने सुद्धा आम्हाला सांगितलं की तुम्ही इथे या, आम्ही तुमची एफ आय आर घेतो. आणि त्याच्यासाठी आता आम्ही विक्रमगडला चाललो तिला घेऊन आणि त्या ठिकाणी आम्ही पिटा असेल, मानवी तस्करी असेल, तीनशे शहात्तर असेल, किडनॅपिंग असेल, ह्या सर्व कलमानुसार गुन्हा दाखल करणार आहोत. एफ आय आर झाल्यानंतर, गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही ह्या विषयावर पत्रकार परिषद घेऊन जगासमोर आणणार आहोत. पत्रकार परिषद घेण्याच्या मागचा दोनच उद्देश आहेत की राज्य सरकार सांगताय की लाडक्या बहिणी, पण आताच्या घडीला या लाडक्या बहिणींसोबत काय चाललंय हे सरकारला समजलं पाहिजे. त्यानंतर माझ्या तमाम ज्या बहिणी असतील ह्या बहिणींना सुद्धा समजलं पाहिजे की आपण जेव्हा एखादा इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून एखाद्याच्या मागे जातो तेव्हा हे अशा पद्धतीचा फायदा वापर घेऊन आणि असं हे होते. आज त्यांच्या घरची परिस्थिती एवढी गरिबी आहे की हिला शोधण्यासाठी तिच्या आई वडिलांनी गळ्यातलं मंगळसूत्र, कानातली पोराची बाईक विकली आणि जिथे जिथे मर्डर व्हायचं, जिथे जिथे शोध लागायचा की इथे असा प्रकार घडलाय, तिथे तिथे ती लोक तिच्या शोधात जायचे, पण ती सापडली नाही. आणि सहा महिन्यानंतर ती पोरगी सुखरूप पुन्हा आलेली आहे, पण ती आता एवढी खच्चीकरण झालेली आहे की ती मुलगी जगू शकत नाही अशी आम्हाला सांगते का मी तोंड कसं दाखवणार. ती आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होती, पण आम्ही लोकांनी तिला धीर दिला का तुला चूल झलकारी बनायचंय, तुला झाशी की राणी बनायचंय, तुला गोदूताई बनायचंय, तुला पूनमदेवी बनायचंय आणि त्या लोकांशी बदला घ्यायचा, अशा पद्धतीने तिची मनस्थिती तयार करून आम्ही तिला तयार केलेली आहे. आणि आता आम्ही पोलीस स्टेशनला चाललोय, एफ आय आर करणार आणि ताबडतोब त्या लोकांना अटक करायला लावणार. आणि आमचा पूर्णपणे संशय आहे की हे एक आणि दोघांचं काम नाही, ह्याच्या मागे फार मोठं रॅकेट आहे आणि ते रॅकेट समोर आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहिले, पोलिसांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. दुपारपासून पोलीस मोठ्या प्रमाणात आमच्या घरी आम्हाला आमच्या प्रोटेक्शनसाठी आहेत की तुम्हाला कुठे कुठल्या पद्धतीचा काय धक्का नाही लागला पाहिजे, म्हणून सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पोलीस आम्हाला सपोर्ट करते असा आम्ही विश्वास व्यक्त करतो.
या प्रकरणात आपण जर पाहिलं तर असा कोण व्यक्ती आहे की ज्यांनी या मुलीचं शोषण केलेलं आहे? आधी त्यांनी शोषण केलं, त्यानंतर तिला वेश्या व्यवसायासाठी पाठवलं आणि तिथून तिची विक्री एका कोणीतरी व्यक्तीने केली. अखेरीस त्या मुलीने तिकडून पळ काढला. इतकं सगळं झाल्याच्या नंतर विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये ज्यावेळेला ती गेली त्यावेळेला तात्काळ पोलिसांनी गुन्हा दाखल करणं काळाची गरज होती, परंतु पोलिसांनी तसं न करता पोलीस कुठेतरी दिरंगाई करत होते, याचा अर्थ पोलीस कोणाच्या तरी दबावाखाली काम करत होते. एकीकडे महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करणारे लोक आता कुठे आहेत? असं असताना खरंच आता पोलीस या मुलीला न्याय देतील का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. सतर्क राहा आणि सुरक्षित राहा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.